Sunil Khobragade sir, तुम्हाला या पुस्तकाबद्दल काय पार्श्वभूमी सांगावी वाटेल?
ओबीसी मराठा संघर्ष जातीअंताचे क्रांतिकारक पर्व या पुस्तकाच्या लेखनामागील प्रेरणा जी आहे ती प्रेरणा महाराष्ट्रामध्ये एक ओबीसी जातींमध्ये क्लास म्हणून, वर्ग म्हणून जी भावना निर्माण झालेली होती आणि महाराष्ट्रातील जवळपास साडेचारशेच्या जवळपास ज्या ओबीसी जाती आहेत ह्या जाती संपूर्ण एकत्रित येऊन त्यांचा क्लास तयार होणे म्हणजेच एक नवीन वर्ग वर्ग भावना तयार होऊन त्यांच्यामध्ये बंधुत्वाची भावना निर्माण होणे. एकदा का विभिन्न जातीमध्ये बंधुत्वाची भावना निर्माण झाली तर ते आपल्या सा कॉमन हितासाठी, सर्वमान्य हितासाठी एकत्र येऊन सत्तेशी संघर्ष करतात, हा इतिहास आहे. आणि इथल्या ब्राह्मणी सत्तेशी संघर्ष करण्याची जी संघर्षशीलता जी आहे ती संघर्षशीलता मारून टाकण्यासाठी इथल्या ब्राह्मणवादी सरकारने मराठ्यांना पुढे करून ओबीसीमधील बंधुभाव नष्ट करण्याची जी मोहीम आरंभली त्या मोहिमेला हाणून पाडणे हा या ग्रंथलेखनाचा उद्देश आहे मूळ. कारण आरक्षण ही जी कन्सेप्ट आहे, ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना कोणत्याही विशिष्ट जातीसाठी नाही. भारत हा असा एक देश आहे जो टोळ्यांनी बनलेल्या समाजाचा देश आहे. आता ह्या अनेक आपापसात भांडणाऱ्या अनेक टोळ्यांना जर एकत्रित करायचं असेल तर त्यांच्यामध्ये बंधुत्वाची भावना कशी निर्माण होईल? बंधुत्वाची भावना निर्माण करण्यासाठी त्यांचा एक वर्ग बनवावा लागेल. जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक अनुसूचित जा म्हणजे अस्पृश्य पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य जातींना एकत्रित करून त्यांच्यात वर्गभावना जागृत केली आणि ही वर्गभावना जागृत केल्यामुळे तो जम्मू काश्मीरचा अस्पृश्य असला काय, मद्रासमधील अस्पृश्य असला काय किंवा महाराष्ट्रातील असलेला अस्पृश्य काय, त्यांच्यामध्ये आम्ही कुठेतरी एक आहोत, आमचे हितसंबंध एक आहेत, आमच्यावरच्या शोषणाची परंपरा एक आहे, ही भावना निर्माण झाली. आणि ही भावना निर्माण झाल्यामुळे संपूर्ण भारतभर त्यांच्यामध्ये राजकीय चेतना, आर्थिक चेतना, सामाजिक चेतना निर्माण झाली. अशीच चेतना मंडलोत्तर काळात किंवा मंडल आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये ओबीसीमध्ये झाली. आणि ओबीसीमध्ये जर वर्गभावना जागृत झाली आणि हा बंधुत्वाच्या धाग्याने संपूर्ण भारतातील ओबीसी जाती जर एकत्र आल्या तर ही संपूर्ण भारतासाठी अत्यंत क्रांतिकारी घटना असेल. म्हणजेच वर्ग निर्माण होणे म्हणजेच काय, तर जातीअंत होणे. आणि जातीअंताचं क्रांतिकारी पर्व तेव्हाच सुरू होतं की जेव्हा आरक्षणाच्या नावाने अनेक जाती एकत्रित जोडल्या जातात.
आणि हा एकत्रीकरणाचा जो बंधुभावाचा जो जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया हाणून पाडण्यासाठी राष्ट्रसंघ, भाजपा आणि महाराष्ट्रातील ब्राह्मणवादी सरकार ज्या पद्धतीने मराठ्यांना हाताशी धरून प्रयत्न करत आहे त्या प्रयत्नाला कुठेतरी कायदेशीररित्या, सांस्कृतिकरित्या, ऐतिहासिकरित्या, सामाजिक संदर्भातून खीळ बसवावी या हेतून ह्या ग्रंथाचं लेखन आम्ही आरंभलेलं आहे आणि केलेलं आहे. याचा दुसरा खंडसुद्धा लवकरच प्रकाशित होईल.
आरक्षणाचे तत्व आणि आपले विचार याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मुळात आरक्षणाचं आरक्षणाची जी संकल्पना आहे, कन्सेप्ट जी आहे, ही कन्सेप्ट मुळात एखाद्या व्यक्तीच्या किंवा कोणत्याही जातीच्या आर्थिक उन्नतीसाठी नाही. जेव्हा देशाचा राज्यकारभार चालत असतो, देशाच्या साधनसंपत्तीचं वाटप करण्याचा जेव्हा प्रश्न निर्माण होतो, त्यावेळी देशाच्या शासन आणि प्रशासनामध्ये त्या पर्टिक्युलर वर्गाचे प्रतिनिधी असावेत आणि ह्या प्रतिनिधींच्या मार्फत त्यांच्या वर्गाचं हितसंबंध जे आहेत ते जपले जावेत, ही यामागची मूळ भावना आहे. आरक्षणाच्या संकल्पनेमागची मूळ भावना ही आहे. परंतु भारतामध्ये झालं काय आहे की आरक्षण म्हणजे नोकरी असं एक समीकरण झालेलं आहे. वास्तविकतः आरक्षणाचा नौ आणि नोकरीचा हा अत्यंत कमी संबंध आहे. मंडल आयोग लागू करताना सुद्धा झालं काय आहे की शिक्षण आणि नोकऱ्या यामधील शिफारशी लागू करण्यात आल्या, पण त्यातील अत्यंत महत्त्वाच्या शिफारशी ज्या होत्या की ज्यामध्ये संसाधनाचं वाटप करावं अशा प्रकारची शिफारस जी होती की भूमिहीन ओबीसींना जमिनीचं वाटप करावं, त्याचप्रमाणे देशामधील ज्या काही कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, छोटे मोठे उद्योग आहेत, या उद्योगामध्ये त्यांना प्रतिनिधित्व देण्यात यावं, ह्या ज्या महत्त्वाच्या शिफारशी होत्या त्या शिफारशी तशाच ठेवण्यात आल्या, त्याच्यावर अद्यापही काही कार्यवाही करण्यात आलेली नाही. आणि त्यामुळे आरक्षण ह्या विषयाची चर्चा करत असताना आम्हाला नोकऱ्या मिळाव्यात, आमचा आर्थिक फायदा व्हावा किंवा नोकरी मिळाली म्हणजे अमुक व्यक्ती किंवा त्याचा समाज पुढारलेला झालेला आहे, ह्या ज्या कन्सेप्ट आहेत ह्या अत्यंत दिशाभूल करणाऱ्या कन्सेप्ट आहेत. आरक्षण हा कोणाच्याही भाकरीचा प्रश्न नाही, आरक्षण हा कोणाच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्याची कन्सेप्ट नाही. आरक्षण हा शासन आणि प्रशासनात सहभागाचा मुद्दा आहे आणि त्याकडे त्याच मुद्द्यातून पाहिलं गेलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठा जिथे संघर्ष करतो आहे आरक्षणासाठी, तर मराठ्यांचं प्रतिनिधित्व हे संपूर्ण इथल्या सत्ता संपत्तीमध्ये, साधन संपत्तीमध्ये, नोकऱ्यामध्ये सर्वच क्षेत्रात आहे. त्याच्याविषयी अत्यंत आकडेवारीसह विविध अभ्यास अहवाल तयार झालेले आहेत. आणि ज्यावेळी मराठा मोर्चे निघत होते त्यावेळी मराठा मोर्चे क्षत्रिय आणि ब्राह्मण युतीचा अश्लाघ्य प्रयत्न या नावाखाली मी एक लेखमाला लिहिलेली होती आणि त्या लेखमालेतून हे दाखवून दिलेलं होतं की ब्राह्मण आणि क्षत्रिय एकत्र येऊन इथल्या ओबीसी जातींना पुन्हा नेस्तनाबूत करण्यासाठी प्रयत्नरत झालेले आहेत. आणि दोन हजार सोळामध्ये ही जी मी लेखमाला लिहिलेली होती त्याची प्रचिती आज दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला येते आहे की ब्राह्मण आणि क्षत्रिय एकत्र येऊन आरक्षण या कन्सेप्टला बदनाम करण्याचा आणि ते केवळ नोकरीचा आणि पोटापाण्याचं साधन आहे अशा प्रकारचा समज लोकांमध्ये पसरवण्याचा, समाजामध्ये पसरवण्याचा जो प्रयत्न प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून होत आहे, हा प्रयत्न आरक्षणाची संपूर्ण कन्सेप्ट जी आहे ती कन्सेप्ट बदनाम करणार आहे. आणि त्यामुळे ओबीसींनी, एस सींनी, एस टींनी एकत्रित येऊन आरक्षण हा आमच्या विकासाचा मुद्दा नव्हे तर आमच्या प्रतिनिधित्वाचा मुद्दा आहे, जोरकसपणे मांडलं पाहिजे. आणि माध्यमांना सुद्धा आमची ही विनंती आहे की आरक्षण हा नोकरीचा प्रश्न नाही, आरक्षण हा देशातील शासन आणि प्रशासनात सहभागाचा प्रश्न आहे. त्याच दृष्टीनं त्याचं वार्तांकन झालेलं पाहिजे.
धन्यवाद सर.
ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष जातीअंताचे क्रांतिकारी पर्व या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ आज सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. पुस्तकाचं प्रकाशन करत असताना सर्वप्रथम ज्ञानाचा प्रारंभ सुव्यवस्थित अशा ज्ञानाचा उगम कसा होतो याचं सविस्तर विश्लेषण ज्या महापुरुषांनी जगात सर्वात पहिल्यांदा केलं त्या तथागत सम्यक संबुद्धांना मी अभिवादन करतो. ओबीसी किंवा एकूणच जातीयंताचा संघर्ष ही जी कन्सेप्ट जी आहे त्या भारतामध्ये ज्यांच्या माध्यमातून सुरू झाली असे आधुनिक भारतातील सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा तात्यासाहेब ज्योतिराव फुले, या देशातील सामाजिक न्यायाच्या संकल्पनेचे जनक राजर्षी छत्रपती शाहूजी महाराज, या देशामध्ये संपत्तीचं वितरण, शासन प्रशासनातील सहभाग आणि आरक्षण या संकल्पनेला वैचारिक आणि कायदेशीर संवैधानिक पाठबळ ज्या महापुरुषांनी मिळवून दिलं ते महापुरुष विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता सावित्रीबाई या माझ्या आदर्श महापुरुषांना अभिवादन करतो. मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे, त्या पुस्तकाचे प्रकाशक न्यायमूर्ती निगुडे सर, ओबीसी चळवळीतील योद्धे माननीय राजाराम पाटील, माननीय लताताई ब्रह्म, मंचावर उपस्थित ॲडव्होकेट तथा ओबीसी सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आणि संपूर्ण भारतभर ओबीसी चळवळ बांधण्यासाठी जे पायाला बिंदी बांधून फिरत असतात असे आमचे सन्माननीय मित्र माननीय प्रदीप ढोबळे सर, मंचावर उपस्थित सर्व गणमान्य त्यांचे सह सहकारी, या पुस्तकाचे लेखक त्यांच्या धडपडीमुळे हे पुस्तक आज प्रकाशित होताना दिसते आहे प्राध्यापक Shrawan Deore सर आणि माझ्या समोर बसलेल्या माझ्या सर्व भावा बहिणींना, हा पुस्तकाची थोडक्यात ओळख आपल्याला करून देत असताना ह्या पुस्तकाची पुस्तक निर्मितीची प्रेरणा जी आहे ती काय? पंचवीस दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जो जी आर आला, ढोबळे सरांनी सांगितल्याप्रमाणे अत्यंत घाईघाईत, म्हणजे वेळची सुद्धा ज्याला म्हणतो ना आपण की बांधून ठेवून धाक दाखवून एखाद्याकडून काम करून घेणे, अशा प्रकारच्या अत्यंत भयानक सरकारला भयभीत करून, एकूणच समाजाला भयभीत करून आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्ण एक अशांतता माजवण्याचा इशारा देऊन आणि प्रत्यक्ष अशांतता माजवण्याचं कारस्थान करून हा जी आर काढण्यात आला. मग ह्या जी आरला जर प्रत्युत्तर द्यायचं असेल तर ते प्रत्युत्तर कोणत्या प्रकारे द्यायचं? की अनेकदा असं वाटतं की न्यायालयात गेल्यानंतर आपल्याला ह्याला व्यवस्थित प्रत्युत्तर देता येईल, परंतु न्यायालय जे पाहतं ते फॅक्ट्स काय आहे ते आपल्यासमोर मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष बसलेले आहेत, तर फॅक्ट्स काय आहे, तथ्य काय आहे आणि ह्या तथ्यांना काही सामाजिक, वैज्ञानिक अशा प्रकारचा पुरावा आहे का, कायदेशीर अशा प्रकारचा पुरावा आहे का, ह्या गोष्टी न्यायालयामध्ये अत्यंत तपासून काढल्या जातात. न्यायालय न्यायालयामध्ये आपण याचिका दाखल केली तर आपल्याला न्याय मिळेलच असं नाही, परंतु हा मुद्दा जो आहे हा मुद्दा लोकांमध्ये अत्यंत प्रॉपर स्वरूपात, म्हणजे फॅक्ट्सच्या आधारावर, त्याला असलेल्या कायदेशीर पुराव्याच्या आधारावर आणि संवैधानिक संकल्पनेच्या विश्लेषणाच्या आधारावर हा मुद्दा न्यायालयामध्ये मांडणं आवश्यक होतं.
नाही नाही, आत्ता चालू आहे. काळजी घे. अरे बाप, काळजी घे.
आणि त्याच्यासाठी केवळ कुणाची म्हणजे फक्त साक्षी पुरावे किंवा कोणत्याही प्रकारच्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनांची नोंद पुरेशी नसते. त्यामुळे ग्रंथाच्या स्वरूपात एक समाजशास्त्रीय विश्लेषण करून आणि त्याला एक ऐतिहासिक असे आधार देऊन हे पुस्तक आलं पाहिजे आणि त्याच्या आधारावर न्यायालयीन लढाई लढली गेली पाहिजे, अशा प्रकारचा अशा प्रकारचं मत आणि ही जी मांडणी जी आहे ती प्राध्यापक Shrawan Deore सर वारंवार करत असतात. त्यांनी मला विनंती केली की सर यावर लिहा तुम्ही.
तुमचा म्हणजे बरा बऱ्यापैकी अभ्यास आहे यावर आणि एक विश्लेषणात्मक दृष्टी तुमच्याकडे असल्यामुळे तुम्ही यावर जर लिहिला तर आमच्या ओबीसी बांधवांना ते अत्यंत दिशादर्शक होईल. कारण आमचा योद्धा जेव्हा मैदानामध्ये लढत असतो तर त्या योद्ध्याला, कोणताही योद्धा जेव्हा मैदानात रणांगणात लढत असतो तर तो नुसता हाताबुक्क्याने लाथाबुक्क्याने लढू शकत नाही.
हा, मुंबई मराठी पत्रकार भवनात आलो होतो, म्हटलं तुम्ही असाल तर फोन करा. हा, हो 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 नाही, मला वाटलं
त्याला हत्यार लागतात, त्याला शस्त्र लागतात, अस्त्रशस्त्र लागतात.
मुंबई मराठी पत्रकार भवनामध्ये आहो.
आधुनिक काळामध्ये जेव्हा संसदीय लढाई आपण लढत असतो तर ही हत्यारं कोणती असतील?
पुस्तक.
आम्हाला काही तलवार घेऊन रक्तपात नाही करायचा आहे, तर आम्हाला पुराव्याच्या आधारावर, तथ्याच्या आधारावर आणि ऐतिहासिक सत्याच्या आधारावर लढावं लागेल.
ठीक आहे, हरकत नाही, मी नंतर करतो फोन. ठीक आहे.
आणि हे योद्धे आम्ही जेव्हा लढत असतात तेव्हा त्यांना हे वैचारिक अस्त्र जे आहे ते वैचारिक अस्त्र पुरवणं आपल्यामधील विचारवंतांची, आपल्यामधील लेखकांची, पत्रकारांची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. हे वारंवार मला प्राध्यापक Shrawan Deore सर सांगत होते आणि त्यातून हे पुस्तक आकारास आले. त्या पुस्तकाची जी मांडणी करण्यात आलेली आहे ती सर्वप्रथम आरक्षण म्हटलं की होतं काय की आरक्षण म्हटलं की लोकांना वाटतं आरक्षण म्हणजे नोकरी नोकरी किंवा शिक्षण. ह्या दोघाच क्षेत्रामध्ये आरक्षणाची गरज आहे. जगाचा आपण इतिहास पाहिला समजा, आज सुद्धा म्हणजे ऐतिहासिक बाबीमध्ये न जाता जगामध्ये सकारात्मक तरतम भाव ज्याला म्हणतो, कॉम्पेन्सेटरी डिस्क्रिमिनेशन, ही जी कन्सेप्ट आहे ही जगामध्ये सर्वत्र मान्यता पावली. आपण जपानचं उदाहरण घेतला तर जपानमधल्या ज्या काही तिथल्या मागास जे समूह आहे त्या मागास समूहांना उदारलेल्या समूहासोबत आणण्यासाठी तिथल्या बुराकूंना स्पेशल ट्रीटमेंट दिला. बुराकू ही तिथली बुराकू जी आहे ती एक समूह आहे. न्यूझीलंडमध्ये पाहिलं आपण की न्यूझीलंडमधील माओरींना त्यांच्यासाठी विशिष्ट अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे की जे बाहेरून गेलेल्या युरोपियन्स सोबत कम्पीट करू शकतील अशा प्रकारचा एक पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन त्यांच्या बाबतीत अवलंबण्यात आलेलं आहे. त्यांच्यासाठी राजकारणामध्ये राखीव जागा आहे, शिक्षणामध्ये राखीव जागा आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. आफ्रो अमेरिकनचा आपल्याला उदाहरण माहिती असेल, अमेरिकन सोसायटीमध्ये एकही सिनेमा विदाऊट ब्लॅक्स किंवा जे आफ्रो अमेरिकन्स आहेत त्यांच्या सहभागाशिवाय होणार नाही. कुठलंही कॉन्ट्रॅक्ट असेल, कुठल्याही प्रकारचा सरकारी प्रोजेक्ट असेल, त्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला कुठलं शिष्टमंडळ असेल एखाद्या देशाला भेट देणारा, त्या शिष्ट शिष्टमंडळामध्ये सुद्धा तिथे आफ्रो अमेरिकन किंवा कलर्ड पीपल एक तरी असला पाहिजे, कलर्ड पर्सन, ही तिथं बंधन आहे. आणि भारतामध्ये हीच कॉन्सेप्ट जी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्या आधी छत्रपती शाहू महाराजांनी, म्हैसूरचे राजा वडियार यांनी ही कन्सेप्ट पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशनच्या स्वरूपात राबवली. पण हे करत असताना झालं काय की हा देश जो आहे, भारत हा सभ्य लोकांचा देश नाही, भारत हा टोळ्यांचा देश.
भारतामध्ये टोळ्या आहेत आणि ह्या टोळ्यांचं वैशिष्ट्य काय असतं की जगामध्ये प्रत्येक टोळी आपापसात लढत असते, ते टोळी युद्ध करते. हे टोळी युद्ध थांबवायचं कसं, ह्यांना सभ्य बनवायचं कसं, हा प्रत्येक समाज चिंतकापुरता महत्वाचा प्रश्न. हे टोळी युद्ध जर थांबवायचं असेल तर त्यांच्यामध्ये वर्ण भावना जागृत करावी लागेल, त्यांच्यामध्ये बंधुत्वाची भावना जागृत करावी लागेल आणि आपले टोळीचे हितसंबंध आहेत ते बाजूला ठेवावे लागतील. ही मानसिकता त्या समाजामध्ये रुजवावी लागेल आणि ही मानसिकता रुजवण्याचं काम जे आहे ते महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्याचं फलित आपल्याला जे मिळालं संविधानाच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून तिथल्या आदिवासींचा एक वर्ग उभा राहिला, अनुसूचित जातीचा एक वर्ग उभा राहिला, तशाच प्रकारचा एक वर्ग जो आहे तो वर्ग ओबीसीचा व्हावा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अत्यंत जे मनापासून इच्छा होती. त्यासाठी त्यांनी तोपर्यंत त्या काळी अस्तित्वात असलेल्या जनगणनेमध्ये, शेवटची जनगणना एकोणीशे एकतीस साली होती, ह्या जनगणनेमध्ये एक प्रवर्ग म्हणून ओबीसींना महत्व देण्यात आले होतं. त्याचं कारण असं की ओबीसीची बाजू मांडणारे जे प्रतिनिधी होते दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये एक पण नव्हते. दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये भारतीयांतर्फे बाजू मांडणारे महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मुस्लिम आणि बाकीचे राधे रजवाडी, ओबीसीचा कुठल्याही किंवा इथला मागास जातींचा जरा म्हणू आपण कुठलाही प्रतिनिधी गोलमेज परिषदेमध्ये नव्हता. आरक्षणाची सुरुवात जी आहे, आरक्षण या कन्सेप्टची सुरुवात जी आहे महाराष्ट्र भारतामध्ये, भारतामध्ये आरक्षणाचं बीज गोलमेज परिषदेमध्ये झालेल्या जे डिबेट्स मधून आले, त्या डिबेट्समध्ये ह्या कन्सेप्ट ज्या प्रत्येकाला स्वतंत्र प्रतिनिधित्व का पाहिजे हे त्या डिबेट्समध्ये नोंदवल्या गेले आणि त्या डिबेट्सला आधार ठरणारा जो दस्तावेज होता त्या काळातील, तो दस्तावेज त्या काळातील जनगणना अहवाल होते. जे हटननी मांडलेली थेरी आहे सोशल अमलगमेशनची, त्या थेरीवर आधारित आरक्षणाची कन्सेप्ट जी आहे ती उभी राहिली आहे. आणि आता जर मराठ्यांचं आरक्षण असेल, जे मराठ्यांचं आरक्षण ज्या पद्धतीने क्रमक्रमे पुढे गेले आहे, ते आरक्षण तिथली जी सामाजिक न्यायाची व्यवस्था उद्ध्वस्त करण्यासाठी, आपण जात्यंत नेहमी म्हणतो, जात्यंत सुद्धा होईल काय, निरगुडे साहेब जात मानत नाही, ओके, खूप चांगले आहेत, त्यांचं म्हणजे ते विकास झालेले आहे, त्यांच्या मनातून जात निघून गेली आहे, पण ते ज्या व्यवस्थेचा भाग आहे ती व्यवस्था जात मानते, त्याच्यामुळे जाती अंत करून इथल्या ह्या देशाचा प्रश्न सुटणारा नाही. तर ह्या देशाचा प्रश्न जाती व्यवस्था अंत करून सुटणार आहे आणि जाती व्यवस्था जर जाती व्यवस्थेचा अंत जर करायचा असेल तर व्यवस्थेचे जे घटक असलेले जे समूह किंवा व्यवस्थेचे घटक असलेले वर्ण आहेत त्या वर्ण व्यवस्थेवर तुम्हाला प्रहार करावा लागेल. ह्यामध्ये क्षत्रिय वर्ण आणि ब्राह्मण वर्ण जो आहे हा दोन वर्णाची कायम युती असते आणि हे दोन वर्ण जे आहेत त्याच्या जोडीला त्याला अर्थपुरवठा करणारा बनिया हा समूह त्यांच्यामध्ये असतो. जे ब्राह्मण, बनिया आणि क्षत्रिय हे तीन वर्ण जे आहेत ते कायम इथल्या शूद्रांचे विरोधी राहिलेले आहेत आणि ह्या शूद्रांना जर ओळख मिळवली असेल, त्यांची अस्मिता जर जागृत करायची असेल, त्यांना जर ह्या देशाच्या शासन प्रशासनामध्ये सहभाग द्यायचा असेल तर इथून योद्धे तयार करावे आणि या योद्ध्यांच्या हातामध्ये असं वैचारिक हत्यार तुम्हाला द्यावं लागेल. ही एक महभूमिका घेऊन या ग्रंथाची निर्मिती झालेली आहे आणि त्यानिमित्ताने देवरे सरांनी आणि सर्वांनी मेहनत घेतलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. ह्या पुस्तकाचं, ह्या ग्रंथाचं संपूर्ण श्रेय जे आहे ते देवरे सरांचं आहे, मानकर साहेबांचं आहे. ते त्यांनी अत्यंत चोखपणे पार पाडलेले आहे, त्यामुळे त्यांचे मी आभार मानतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.